नमस्कार, Kiyanshi Creationsमध्ये आपलं स्वागत आहे. मी काजल. आज मी हाफ patchdesign बनवणार आहे, जी की 1 फूटच्या हिशोबाने मी बनवणार आहे. इथे मी एक अंदाजे 10 इंचाचा म्हणजे जवळजवळ 1 फूटचाच सर्कल आहे हा, आणि त्याचा सेंटर घेऊन मी इथे फुलांच्या पाकळ्यांचा शेप देण्यासाठी इथे मेजरमेंट घेत आहे स्केलने. इथे तुम्ही तुमच्या हिशोबाने तुमच्या आवडीनुसार साईज काढू शकता. मला एक मीडियम साईजच हवी होती इथे, म्हणून मी एका छोट्या झाकणाचा वापर करून इथे शेप देण्याचा प्रयत्न करत आहे. आणि अजून बऱ्याच अशा वेगवेगळ्या तुम्ही डिझाईन्स छोट्या छोट्या पॅचमधल्या ट्राय करू शकता. मला जमल्यास मी त्याचेही व्हिडिओज अपलोड करणार आहे, बट ह्या माझ्या ऑर्डर्सच्या डिझाईन होत्या, त्यामुळे मी हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करत आहे. आणि ते तुम्ही बघू शकता, ही 1 फीटच्या पण थोडीशी मला रुंद करायची होती, म्हणून मी इथे एका ग्लासाचा वापर केलेला आहे. म्हणजे याचा अर्थ की तुम्ही जे तुम्हाला सोयीस्कर पडेल त्या गोष्टींचा तुम्ही वापर करून डिझाईन्स बनवू शकता. आणि ते बघू शकता, मला 2 पॅच करायचे होते हाफ हाफचे, तर इथे मी त्याचं वूल स्टिक करायला स्टार्ट केलं आहे. आणि जसे कलर्स मला द्यायचे आहेत तसं मी ॲज युजल नेहमी नावं लिहून ठेवते, कारण लक्षात राहत नाही किंवा कामाच्या ह्याच्यामध्ये स्टिक करण्याच्या नादात आपण चुकून दुसरी वूल पण स्टिक करू शकतो. आणि मला बरेच असे क्वेश्चन्स येतात की तुम्ही प्राईस काय ठेवता, प्राईस काय आहे हे ते. तर मी याच्या आधीही व्हिडिओज केलेला आहे की प्राईस कशी ठरवायची किंवा प्रत्येकाच्या डिझाईननुसार प्राईस ठेवू शकतो. आणि ह्या डिझाईन्स पटकन होणाऱ्या आहेत आणि खूप छान दिसतात. दिवाळीला तर याचा आवर्जून उपयोग करू शकतो आपण दिवे लावण्यासाठी, छोटे छोटे जे टी लाईट कॅन्डल आहेत ते, आणि पटकन होतात आणि छानही दिसतात. अशीच मी दुसरी अजून डिझाईन बनवलेली आहे, त्याचा व्हिडिओही कंटिन्यू या व्हिडिओमध्ये मी केलेला आहे. सो व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. आणि तुम्हाला काही सजेशन्स असतील कोणत्या डिझाईनबद्दल, कोणती डिझाईन अजून बघायची असेल त्या तुम्ही कमेंटमध्ये मला सांगू शकता. ही एक छान डिझाईन होती, छान कलर आहे याचा, येल्लो आणि लाईट ग्रीनमध्ये आहे, खूप उठून दिसतो. याच्याही मला ऑर्डर्स बऱ्या होत्या, बऱ्यापैकी तरी होत्या. सगळ्यांना तरी हाच कलर आणि हे कॉम्बिनेशन खूप आवडलं. सो तुम्हाला जरी आवडलं तरी तुम्ही ट्राय करू शकता. अजून काही नवीन नवीन डिझाईन्स असतील त्या मी नक्कीच अपलोड करेन येणाऱ्या व्हिडिओमध्ये. उद्या मी एक छान असं तोरणाचा व्हिडिओ मी अपलोड करणार आहे, सो तो नक्की बघा.
बघा आणि त्यावरती काही ओपिनियन असतील, कोणाच्या काही अजून डिमांड असतील, कोणत्या डिझाईनमध्ये हवं आहे तर सांगू शकता. या ज्या डिझाईन्स आहेत त्या कॅनव्हासवरही करू शकता आणि रेक्झिनही यूज करू शकता, पण मी आत्तापर्यंत फक्त कॅनव्हास यूज केलेला आहे. ज्यांना रेक्झिन यूज करायचं असेल ते करू शकतात. मी नेक्स्ट व्हिडिओजमध्ये ट्राय करेन रेक्झिन यूज करण्याचा, पण मी आता जो नेक्स्ट व्हिडिओ करेन तो फॅब्रिकवरती ट्राय करणार आहे मी, तोरणाचे जे असेल डिझाईन ती. आणि अजून कोणाला काहीही प्रश्न असतील त्यांनी मला इन्स्टावरती DM करू शकता. मोस्टली प्राईस किंवा मटेरियल रिलेटेड काही क्वेश्चन्स असतील तर, डिझाईन सजेशन्स किंवा कोणती डिझाईन हवी असेल, जसे की मला एक दोन ताईंनी सांगितलेलं की स्वामी समर्थ, एका ताईंनी सांगितलेलं की नाव लिहिलेलं आणि फुलांचे, पानांचे अशा काही डिझाईन्स, तर हो, मी हळूहळू अपलोड करणार आहे. आणि ही अशी ही डिझाईन आजची हाफ पॅचची रेडी आहे. मी असे अजून 2 ऑर्डर्स कंप्लीट केलेले आहेत, त्याच्या मी व्हिडिओज पुढे टाकलेले आहेत. आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, काही सजेशन्स असतील तर. नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांचं मनापासून धन्यवाद आणि ज्यांनी नाही केलं त्यांनी व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खरंच thank you.